अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे पूर्ण झाले असून मंगळवारी याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मदतीबाबत निर्णय घेतील असा विश्वास कॅबिनेट मंत्री शंभूराजे देसाई यांनी सांगलीत माध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय. कृषीमंत्री कोकाटे यांची पाठराखण करत त्यांचा म्हणायचा उद्देश हा कृषीमंत्री पद हे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन काम करणारं पद आहे असे सांगत शेतकऱ्यांना मदतीसाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं देसाई यांनी सांगितलंय. तर महायुतीमध्ये काय काडी टाकता येते का यासाठी संजय राऊत यांचा प्रयत्न सुरू आहे. दोन हजार एकवीस बावीस मध्येही त्यांनी खूप प्रयत्न केलेत, त्यांच्याकडचे सर्व अणुबॉम्ब संपलेत, मात्र महायुतीत ते आग लावू शकले नाहीत, अशीही खोचक टीका शिवसेनेचे वरिष्ठ नेते मंत्री शंभूराजे देसाई यांनी सांगलीत बोलताना केले. संजय राऊत यांना माध्यमच महत्त्व देतात, आम्ही नाही, असेही देसाई यांनी म्हणत राऊत यांना चांगलंच फटकारलंय.
नाही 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 असा त्याचा उद्देश त्यांचा उद्देश नाही. कोकाटे, ऐका ऐका ऐका, कोकाटे साहेबांचं वक्तव्य मी ऐकलं. त्यांना काय म्हणायचं होतं की कृषी मंत्रीपद हे काम करण्यासाठी म्हणजे आता अवकाळी पाऊस आला, अतिवृष्टी आली, महापूर आला किंवा दुसऱ्या बाजूला दुष्काळ पडला तर सातत्यानं लोकांच्यासाठी म्हणजे कृषी मंत्र्याला सतत फील्डवर जावं लागतं, कृषी मंत्र्याला सतत ह्या गोष्टीवरती लक्ष ठेवावं लागतं. या गोष्टीतनं शेतकऱ्याला किंवा जे जे नुकसान झालं त्याला मदत कशा करता येईल ह्याच्यासाठी सतत फिरावं लागतं, असा त्यांचा उद्देश होता. त्यांचा वेगळा उद्देश कुठलाही नव्हता. तुम्ही पाहिलं असेल नाशिक, नगर, अहिल्यानगर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे ज्या भागामध्ये आता ह्या एकवीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत अतिवृष्टी झाली, अवकाळी पाऊस आला, आमचे कृषी मंत्री फील्डवर आहेत. सगळ्या पालकमंत्र्यांना माननीय सी एम साहेबांनी, दोन्ही डी सी एम साहेबांनी सांगितलं ज्यांच्या ज्यांच्या जिल्ह्यामध्ये असं नुकसान झाले थेट बांधावर जावा. आम्ही दोन दिवस झाले फिरतोय सगळेजण. माझ्या जिल्ह्यामध्ये मी गेलो, आमदार मकरंद, माननीय मंत्री महोदय मकरंद पाटील साहेब गेले, जयकुमार गोरे साहेब गेले, शिवेंद्रराजे गेले. काल स्वतः आम्ही सगळ्यांनी दौरा केल्यावर आढावा बैठक घेतली. प्राथमिक पंचनाम्यांची आम्ही यादी काढली. घरांची पडझड, पिकांचं नुकसान, जनावरांचं नुकसान, गायगोट्यांचं नुकसान, कांदे काढून ठेवलेत शिवारातच त्यांचं नुकसान, ह्या सगळ्यांचे आम्ही फील्डवर जाऊन त्याची माहिती घेतोय आणि त्याला कदाचित उद्या मंगळवारी कॅबिनेटची बैठक होईल. साप एक मिनटं, मंत्रिमंडळाची मंगळवारी बैठक नियमित आहे, त्या बैठकीमध्ये ह्यांना मदत देण्याबाबतीत सुद्धा माननीय सी एम साहेब, दोन्ही डी सी एम साहेब ह्याच्यावर निर्णय घेतील. संजय राऊतांच्या बोलण्याकडं तुम्ही माध्यमच त्याला खूप महत्त्व देता. आम्ही त्यांच्या बोलण्याकडं फार गांभीर्यानं बघत नाही. त्यामुळे संजय राऊतांना ही सवयच आहे. महा महायुतीमध्ये काय काडी टाकता येते का याचा प्रयत्न ते खूप म्हणजे दोन हजार बा एकवीस बावीसला जेव्हा माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक भूमिका घेतली तेव्हापासून त्यांचा हा प्रयत्न आहे.
जोकर झालेत.
त्यांच्या आगबम सगळे संपले पण महायुतीमध्ये ते काय आग लावू शकले नाहीत.